ही प्रत्येकाच्या जीवनात आहे. तुम्ही किती मोठं व्हा, तिन्ही भाऊ सगळे नातू खूप मोठे व्हा, तुमच्या पाठीहून तालुकाभर अजूनही शाबासकीची थाप पडू द्या, पण गुणवंतरावाच्या शाबासकीत जे प्रेम आणि स्वाभिमान होता तो टाटा बिर्लाच्या शाबासकीत नाही, हे लक्षात ठेवा. पुत्राच्या विजये पिता संतोषत जाय. पुत्र विजयाचा खरा आनंद होत असतो तो जन्मदात्या बापाला. आणि या घटनेने परमेश्वराला सोडलं नाही तर तिथं आपला काय हिशोब लावता? तेथे काय पाड मानवाचा. तुम्हाला पाठ नाही चांगलं नाही करा. मस्त वाटलं मला बरं का श्रीरामजी. एकोपा एकत्रीकरण आम्ही रामायण सांगतो, 40 वर्षापासून सांगतो, पण जोशी परिवारात प्रत्यक्षात रामायण दिसत. काही संबंध नसलेल्या मित्रासाठी लाखो रुपयाचा चोराडा चालतो बरं का भागवत. रक्ताचं नात असलेल्या सख्या भावाच्या घशात विधभऱ्या बांधासाठीच कुऱ्हाडी चालतात. ज्याला ज्याला मायबाप असेल त्यांना सांगतो, तुमच्यासारखं भाग्यवान नाही जगात. आणि आपले मायबाप जास्त दिवस जगावे असं वाटत असेल तर व्यासपीठावरून बोलतो, त्यांची सेवा करू नका. फक्त भाऊ भाऊ एकमेकावर जीवापाड प्रेम करा. तुमचं भावा भावाचं प्रेम पाहिलं की मायबाप बिना औषधाचे 10 वर्ष जास्त जगतील. भावा भावाची रोजची भांडणं पाहिली की मायबाप 6 महिन्यात जगाचा निरोप घेतो. निरोप आला. 14 वर्षे सावत्र भाऊ होता, तपाला बसला, सक्का नाही भरत. आणि हिशोब त्यांनी केला होता. आज 14वा वर्षाचा शेवटचा दिवस, दादा रामचंद्र येतो म्हणले होते. सूर्य मावळेपर्यंत वाट पाहतो, नाही आला तर चितेत उडी घालतो. स्वतःसाठी सरपण रचून ठेवलं. सावत्र भावाचं सांगतो हे. हनुमानजी संदेश घेऊन येतात, जय श्रीराम. भरतजी, तुम्हारे भैया रामचंद्र जी आज दोपहर तक अयोध्या में पधारने वाले. एवढं ऐकलं बद्रीनाथ भाऊ, भाऊ काय जॅकेट मुळे ओळखलं नाही तुला, तिथे जॅकेट नव्हतं.
एवढा आनंद झाला. भरतजी म्हणाले, हनुमंता, हा संदेश ऐकायसाठी 14 वर्ष इथे तपाला बसलो. काय देऊ तुम्हाला संदेशाच्या मोबदल्यात? काही नाही माझ्याकडे, पण माझा दादा येईल, माझ्या वहिनी येतील 14 वर्षांनी, त्यांचा राज्याभिषेक होईल, राजा राणीचं रूप भावाचं वहिनीचं सिंहासनावरच पाहिल आणि मग पवित्र झालेले दोन्ही बोबुळे काढून बक्षीस देईल तुम्हाला. हे सावत्र बंधूचा आनंद सांगतो. आणि तिथून जो पळत गेला भरतजी अयोध्येत 14 वर्षांनी पहिल्यांदा आला. माय कौशल्याच्या दारापुढे उभा राहून आवाज देतो, माताजी माताजी. बरोबर आवाज ओळखला लेकाचा. कौशल्या बाहेर आली. क्या हुआ बेटा? अभी भी संदेशा मिला है माँ, मेरे परमात्मा, मेरे उद्धारक, मेरे राजा, मेरे सरकार, मेरे भगवान रामचंद्र जी आज दोपहर तक अयोध्या में पधारने वाले हैं माँ. माय रडायला लागली. मी याकरता सांगतो तुम्हाला. भरतजी म्हणाले, आई 14 वर्षांनी भाऊ येतो माझा वनवासातून, हा तुला आनंद नाही झाला? झाला माझ्या राजा. मग का रडतेस? रडण्याचं वेगळे कारण आहे बेटा. आज तुझ्या बापाची जन्मदात्या राजा दशरथाची आठवण आली रे. तुझ्या बापाची खूप इच्छा होती रामाचा राज्याभिषेक बघावा. आज तुम्हारे पिता होते तो नाचने लग जाते, उनकी याद आई करके रो रही. मी का सांगतो, जिथं रामचंद्राचा राज्याभिषेक बघायला त्याचा बाप नाही, तसं या तिन्ही बंधूचं आता इथून पुढचं वैभवातलं कौतुक पाहायला गुणवंतराव नाही. ही घटना प्रत्येकाच्या जीवनात आहे. गए हुए कभी आते नहीं, हमें भी मालूम है वो आते नहीं जी, लेकिन हर साल उस दिन उनकी याद आती है. याचं नाव आहे पुण्यस्मरण. विठ्ठल. ज्याचा जन्म झाला त्याला जायचा एक दिवस. बरं का पाहुणे, जायचं आहे. इथे वशिलेबाजी चालत नाही. मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजय. अर्जुनासारखा वीर ज्याचा बाप होता आणि श्रीकृष्णासारखा मामा, त्याचाही भाचा अभिमन्यू मेला. घरी गेल्यावर डोकं चालवा. कोण? ज्याचा मामा श्रीकृष्ण भगवान होता त्याचा भाचा मेला, तर आमचा मामा माजी ग्रामपंचायत सदस्य केला का छाती काढण्यात काही अर्थ आहे का? प्रत्येकाला जायचा आहे एक दिवस, कोणी असू द्या. पीर मर गए पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी.
पीर मर पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी.
पीर मर गए पैगंबर
मर गए, मर गए हकीम रोगी. पीर मर गए पैगंबर मर गए, मर गए हकीम.